सगळा फॉर्मॅट संपूर्ण 26 प्रभागामधील 52 सक्षम निवडून येणाऱ्या उमेदवाराचा पॅनल आमचा तयार आहे. नगर अध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा 2-3 नावांवर आमच्या पक्षश्रेष्ठींच्या स्तरावर चर्चा चालू आहे. नगरपालिका आणि बीड शहर म्हणलं तर मागचं एवढंच मी वर्णन करल की मोठं खेडं म्हणून बीडकडं पाहिलं जातं. अशी अवस्था त्या नगरपालिकेच्या माध्यमातून बीड शहराची झाली आहे. बीड शहर एक प्रकारे बकाल करण्याचं काम मागच्या सत्ताधीशांनी केलंय, याची जाणीव अनुभवच आहे शहरातील जनतेला. त्याच्यामुळे मागं काय झालंय, काय केलंय याच्याबद्दल आम्ही जास्त उहापोह करणार नाही, चर्चा करणार नाही, कारण अनुभव घेतलाय लोकांनी. नाही, आता मी म्हणलं एवढी चर्चा मी मागं काय झालंय याच्यावर इतकी सविस्तर विस्तृत आम्ही कुणीच बोलणार नाही. फक्त आपल्याला पुढं काय करायचंय, मोठं खेडं आहे हे माझं कधीही असतं. बीड बकाल झालंय अशा अवस्थेमध्ये बीड आहे. त्याच्यामुळं आता ते कसं झालं, कुणी केलं, का झालं याच्यावर लोक सुज्ञ. लोक ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, एक विचाराने चालते, पुरोगामी विचाराने 18 पगड जातीला सगळ्याला बरोबर घेऊन चालणारी ही राज्यात सत्तेतली पार्टी आहे. त्याच्यामुळं तुम्ही व्यक्ती केंद्रित असा विषय कुठलाही बोलू नका. उद्या मी जरी बाजूला गेलो आणि मी काही म्हणलो की माझ्यामुळंच सगळं होतं तर ते खूप हास्यास्पद होईल. आलं का लक्षात? त्याच्यामुळं कोण बाजूला गेलं, कोण आलं, हे बघा इतके पर्याय असतात. एक गेला तर दुसरे 10 असतात. त्याच्यामुळं असा काही विषय नसतो. मी सांगितलं आपल्याला, निश्चितपणानं सक्षम उमेदवार देतोय, सक्षम पॅनल करतोय आम्ही, आणि अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहे ते अतिशय सक्षम असणार आहे.
बीडच्या राजकारणात पहिली वेळेसच असं झालं असेल की पंडित परिवाराची एंट्री झालेली आहे आणि आपण पाहतोय की काही दिवसावर आलेली जी निवडणूक आहे त्यामध्ये आता विजयराजेंकडे बीड नगरपालिकेची पूर्ण जबाबदारी आलेली आहे. एकूण ते कसं ह्या निवडणुकीला फेस करणार आहे, त्यांच्याकडे विकासाचं काय व्हिजन असणार आहे, कारण की सत्ता त्यांच्याकडे आहे आणि ह्या निवडणुकीत ते कशी बीडची नगरपालिका आणणार आहेत या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत आणि स्वतः आमदार साहेब आपल्यासोबत आहेत. आपण पाहिलं की कधीच पंडित परिवाराने बीडकडे लक्ष दिलं नाही, पहिली वेळ असेल.
नाही, सर्वप्रथम मी तुम्हाला थोडंसं करेक्ट करतो. बीड नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही होते आणि आपण म्हणल्या की संपूर्ण नेतृत्व हे माझ्याकडे आलेलं आहे, तर असं काही नाही आहे. ही निवडणूक जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा चेहरा, त्यांचा फेस, कारण जिल्ह्याचे पालकमंत्री ते आहेत, त्यांचा फेस समोर ठेवून, त्यांचा चेहरा समोर ठेवून, त्यांच्या नेतृत्वाखालीच ही निवडणूक. आम्ही फक्त बीडची जी जनता आहे, जे लोक आहेत किंवा इथले नगरसेवक आहेत, उमेदवार आहेत, यांच्यामध्ये आणि पक्षदादांमध्ये एक दुवा बनण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते हे करतायत. आणि मी एकटाच नाही तर सगळी टीम आहे. 2-2, 3-3, 4-4, 5-5 टर्म नगरसेवक राहिलेले अनुभवी लोक आहेत. ते थोडंसं बाजूला पडले होते. त्यांच्यावर कुठंतरी असं त्यांना जाणीव होत होती की आपल्यावर अन्याय होतोय, आपण सगळं करून, आपण मागची गेलेली लोकसभा, आत्ताची ही एक वर्षापूर्वी झालेली विधानसभा, आपण पक्षाचं तळमळीनं, जिद्दीनं, चिकाटीनं काम केलंय, पण आपल्याला कुठंतरी बाजूला ठेवण्याचं काम काहीतरी चुकीचं आपल्याबरोबर घडतंय या भावनेतून ती त्यांची व्यथा आणि कथा माझ्याकडं वेळोवेळी मांडत होते. मागच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये दादा इथं पालकमंत्री झाले आणि त्यांच्या, मी म्हणल्याप्रमाणे त्यांच्यामध्ये दुवा होण्याचं काम केलंय. आम्ही सगळे मिळून ही नगरपालिका कशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची येईल, नगराध्यक्ष घड्याळ या चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा येईल यासाठी प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये मी एकटा नाहीये, जिल्हाध्यक्ष इथं आहेत, इथं सगळे मी म्हणल्याप्रमाणे एक टीम आहे. शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मतदार आहे आणि मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचं बळ आहे.
2-3 दिवसापासून तुमच्या बैठका सुरू आहेत, एकूण 2 दिवस बाकी आहेत, उमेदवार जाहीर नाही, सगळं फॉर्मॅट तयार आहे,
सगळा फॉर्मॅट संपूर्ण 26 प्रभागामधील 52 सक्षम निवडून येणाऱ्या उमेदवाराचा पॅनल आमचा तयार आहे. नगर अध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा 2-3 नावांवर आमच्या पक्षश्रेष्ठींच्या स्तरावर चर्चा चालू आहे. अध्यक्षपदाचं नाव हे दादांच्या माध्यमातून, प्रांत अध्यक्ष तटकरे साहेबांच्या माध्यमातून आमच्याशी चर्चा करून ते नाव उद्यापर्यंत हे निश्चित होईल.
काय विजन असणार आहे? कारण की बीडच्या शहरामध्ये जर पाहिलं तर मूलभूत सुविधा अजूनही प्रलंबित आहेत. तुमचं विजन काय असणार आहे? तुम्ही मतदारांकडे कोणतं विजन घेऊन जाता?
हे बघा, बीड नगरपालिका आणि बीड शहर म्हणलं तर मागचं एवढंच मी वर्णन करल की मोठं खेडं म्हणून बीडकडं पाहिलं जातं. अशी अवस्था त्या नगरपालिकेच्या माध्यमातून बीड शहराची झाली आहे. बीड शहर एक प्रकारे बकाल करण्याचं काम मागच्या सत्ताधीशांनी केलंय याची जाणीव, अनुभवच आहे शहरातील जनतेला. त्याच्यामुळे मागं काय झालंय, काय केलंय याच्याबद्दल आम्ही जास्त उहापोह करणार नाही, चर्चा करणार नाही, कारण अनुभव घेतलाय लोकांनी. आम्ही पुढं काय करणार आहे? आणि आम्ही म्हणजे मी म्हणलं दादांचा चेहरा हा फेस समोर ठेवून लोकांसमोर नेऊन आम्ही नगरपालिकेची ही निवडणूकला सामोरं जातोय. त्याच्यामुळं दादा म्हणल्यानंतर विकास हा आपोआप लोकांच्या डोळ्यासमोर येतो. दादा पालकमंत्री होऊन जवळपास मला वाटतं 6 महिने 7 महिने झाले असतील. विधानसभेच्या निवडणुका होऊन आता उद्याच्या 23 नोव्हेंबरला 1 वर्ष पूर्ण होत आहे. 23 नोव्हेंबरला निकाल लागला 24ला आणि एक वर्षात 6 महिने झाले दादा बीडचे पालकमंत्री आहेत. या 6 महिन्याच्या कालखंडामध्ये बीड शहरामध्ये 500 कोटी रुपयापेक्षा जास्तीचा निधी हा अजितदादा पवार साहेबांनी दिला आहे. हे लोकांनी पाहिलंय, अनुभवलंय आणि दिलाय, तर त्याचा विनियोग योग्य पद्धतीनं कसा होईल ह्याच्यावर स्वतः दादा लक्ष ठेवून आहेत. त्याच्यामुळे लोकांना सांगण्याची काही गरज नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर बघा, म्हणजे मला म्हणायचंय बीड विधानसभेच्या लोकप्रतिनिधी आत्ताच झालेल्या निवडणुकीमध्ये हे दुसऱ्या पक्षाचे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आले आणि जिल्ह्यामध्ये बघितलं तर 3 भारतीय जनता पार्टी, तुमचे 2 भारतीय जनता पार्टी आणि काय आम्ही 3 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि एक जे काय आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या बीडचे. म्हणजे एक ह्या महायुतीच्या बाहेरच्या पक्षाचा इथं आमदार आलेला असताना सुद्धा त्यांनी कधी बघितलं नाही, ते राजकारण केलं नाही, गट तट पाहिलं नाही की बाबा इथं माझा माणूस आमदार नाही झाला, आलेला नाहीये, गेवराईमध्ये आहे, माजलगावमध्ये आहे, मी तिकडे जास्त देईन, परळीत आहे, असा दुजाभाव केला नाही. त्यांनी पालकमंत्री झाल्यानंतर शहर कसं सुंदर होईल, शहर आपल्याला काय करता येईल त्याच्यासाठी त्यांनी ते मागं पुढं पाहिलं नाही, तिथं बघितलं नाही. म्हणून म्हणलं अतिशय व्यापक आणि दूरदृष्टी असणारा नेता आहे. आम्ही एवढंच लोकांपर्यंत जाऊन सांगणार आहेत किंवा समाज माध्यमाच्या माध्यमातून आव्हान करणार आहेत की बीडची दुसरी बारामती जर आपल्याला पाहायची असेल, करायची असेल तर अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली बीडची नगरपालिका देणं हे गरजेचं आहे आणि हे लोकांना पटणारी गोष्ट आहे. लोक निश्चितपणानं अध्यक्षपदाच्या उमेदवार कोण आहेत आणि प्रभागामध्ये सुद्धा उमेदवार कोण आहेत यापेक्षा बीडचे पालकमंत्री हे अजितदादा पवार साहेब आहेत आणि आम्ही घड्याळाला मतदान म्हणजे अजितदादांकडे ही नगरपालिका त्यांच्याकडे देतोय.
आणि त्याच्यामध्ये निश्चितपणानं एक चांगलं आउटपुट येणार आहे, आपला फायदा होणार आहे, अशा पद्धतीची भावना ही बीडच्या जनतेची, मतदारांची असणार आहे.
तुम्ही बोलता बोलता सांगितलं की बीड हे एक मोठं खेडं आहे, परंतु ज्यांच्याकडे गेल्या 40 वर्षापासून सत्ता आहे ते तुमच्याच पक्षात आहेत, काहीतरी नाराज आहेत.
नाही, आता मी म्हणलं एवढी चर्चा मी मागं काय झालंय याच्यावर इतकी सविस्तर विस्तृत आम्ही कुणीच बोलणार नाही. फक्त आपल्याला पुढं काय करायचंय, मोठं खेडं आहे हे माझं कधीही असतं, बीड बकाल झालंय अशा अवस्थेमध्ये बीड आहे. त्याच्यामुळं आता ते कसं झालं, कुणी केलं, का झालं याच्यावर लोक सुज्ञ, लोकाला सगळं कळतं ना, सगळ्या गोष्टी लोकाला कळतात. फक्त आम्ही काय करणार आहे, आमची काय विजन हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आणि हे दादांचं असणार आहे. हे दादा स्वतः येऊन तर बोलतीलच, आव्हान करतील, सांगतील, आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा हा मेसेज म्हणून लोकांपर्यंत पोहोचवणार आहे.
पण तुमच्यामुळे योगेश क्षीरसागरांना कुठं कोंडीत पकडलं जाते का? कारण की आज अशी वेळ आहे की काय निर्णय घ्यावा ह्याच्यावर प्रश्न.
असं काही नाही, असं काही नाही. मी सांगितलं आपल्याला, बीडचे जे काही बीड शहरामध्ये, शहराचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मोठी ताकद आहे. नगरसेवक 5-5 टर्मचे नगरसेवक आहेत. शहरामध्ये काम करणारे वेगवेगळ्या समाज घटकातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन झाल्यापासूनचे सदस्य शहरामध्ये आहेत, तेही आज काम करतायत. हे कुठंतरी ह्या काळामध्ये वाऱ्यावर सोडले गेले, यांच्याकडं कुणी लक्ष दिला, त्यांना फक्त एक दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची व्यथा ही आपण आपल्या पक्ष नेतृत्वाकडे नेली पाहिजे आणि पक्ष नेतृत्वाने बीडची जबाबदारी पालकत्व स्वीकारलंय म्हणून छोट्या मोठ्या गोष्टी तिथपर्यंत नेल्या पाहिजेत, एवढंच काम मी केलंय. मला काय कुठं माझा विधानसभा मतदारसंघ हा गेवराई आहे. माझा जन्म बीड शहरात झालेला आहे, मी लहानाचा मोठा हा बीड शहरात झालेला आहे. त्याच्यामुळं हिथं आम्ही कधी राजकारण केलं नाही, पण हिथलं सगळं आम्हाला भौगोलिक परिस्थिती, लोक, सगळ्या गोष्टी जे काही आहेत इथं आम्हाला त्याला ज्ञात आहोत. आम्ही काही नवीन या ठिकाणी कुठून तरी येऊन काय करायला अशातला काही भाग नाही. फक्त आम्ही इथं कधी राजकारण गावामध्ये कधी केलं नाही. आमचे राजकारणाच्या पलीकडं एक जिव्हाळ्याचे, मित्रत्वाचे आणि कौटुंबिक संबंध असणारे हे गाव आहे. त्याच्यामुळं इथं आता जर का परिस्थितीनुरूप इथले लोक जे आपलेच मित्र आहेत, आमच्याच रोजच्या उठण्या बसण्यातले आहेत, ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत. मी आता एका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार आहे, मी स्थायिक हित आहे. आणि तसं त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला अजून थोडं सविस्तर सांगायचं म्हणलं तर बीड नगरपालिकेच्या 1-2 प्रभागामध्ये, 1-2-3 प्रभागामध्ये गेवराईचा भाग येतोय काही, म्हणजे बहिरवाडी ग्रामपंचायत आणि इकडं ज्या बहिरवाडी ग्रामपंचायतच्या लगत जे काही रामतीर्थ आहे, शेड आहे, हे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे ना, ते विधानसभेला मला मतदान आहे. आपले अमरनाना नाईकवाडे यांचा जो काही प्रभाग आहे तिथलं 60% मतदान हे गेवराई विधानसभा मतदारसंघात. मग मी का लक्ष देऊ नये? आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या अमरनाना नाईकवाडे जे काय आहेत यांच्या प्रभागामधील जो काही 60% मतदार तिकडचा आहे त्या 60% म्हणजे मला 95% मतदान मला झालंय ना. त्यांनी तिथं काम केलंय ना माझं. त्यांनी बीड विधानसभेमध्ये सुद्धा जेवढं तळमळीनं काम केलंय तेवढंच तळमळीनं तिथं माझं काम केलं. ते 95% मतदान त्यांच्या ह्याच्यातलं काढून बघा तुम्ही. बहिरवाडी ग्रामपंचायतमध्ये जे काय आहे ती बीड पंचायत समिती बीड तालुक्यात आहे, बीड पंचायत समिती अंतर्गत आहे. ती बहिरवाडी ग्रामपंचायत मला एकतर्फी झाली ना, 95% मतदान, 90-95% मतदान मला झाले, तुम्ही काढून बघा. मग इथं जर का ह्या लोकांवर आता वेळ येत असेल तर मी त्यांच्यासाठी खंबीरपणे उभा राहण्याची भूमिका माझी आहे.
राजे बरोबर आहे, पण योगेश क्षीरसागर यांना दूर ठेवून तुम्हाला वाटतं यश मिळेल?
हे बघा, ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, एक विचाराने चालते, पुरोगामी विचाराने 18 पगड जातीला सगळ्याला बरोबर घेऊन चालणारी ही राज्यात सत्तेतली पार्टी आहे. त्याच्यामुळं तुम्ही व्यक्ती केंद्रित असा विषय कुठलाही बोलू नका. उद्या मी जरी बाजूला गेलो आणि मी काही म्हणलो की माझ्यामुळंच सगळं होतं तर ते खूप हास्यास्पद होईल. आलं का लक्षात? त्याच्यामुळं कोण बाजूला गेलं कोण आलं हे बघा, इतके पर्याय असतात, एक गेला तर दुसरे 10 असतात. त्याच्यामुळं असा काही विषय नसतो. मी सांगितलं आपल्याला, निश्चितपणानं सक्षम उमेदवार देतोय, सक्षम पॅनल करतोय आम्ही, आणि अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहे ते अतिशय सक्षम असणार आहे आणि निवडून येणार आहे चांगल्या मताने.
क्षीरसागर गेलेच म्हणायचं तर?
मला नाही त्याचा अभ्यास, मी 2 दिवस झाले मला सांगितलं की इथं तुम्ही बसून सगळेजण, मला एकट्याला नाही, मी करेक्ट करतोय, मला एकट्याला नाही, आमची टीम आहे, एक टीम म्हणून सर्वांना विश्वासात घेऊन, सगळ्यांना विचारात घेऊन प्रभागात उमेदवार द्यायचा आहे, काय करायचंय काय नाही, सगळ्या गोष्टी एक विचाराने एक दिलाने करतोय. त्याच्यामुळे 2 दिवस झाले मी हे कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं आपण पहा, ज्या मुलाखती आम्ही घेतल्या, जे निरीक्षक आहेत आमचे माजी आमदार संजय भाऊ दौंड, ज्या मुलाखती त्यांनी पार्टी कार्यालयामध्ये घेतल्या तर 225 पेक्षा जास्त त्या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी मुलाखती तिथं दिलेल्या आहेत. त्यामुळं त्याच्यामधनं योग्य उमेदवार निवडणं आणि त्याला त्या जागेवर शेवटी एका प्रभागामध्ये दोनच जण उभा आपल्याला करायचे, इच्छुक अनेक असतात, त्याच्यातच आहे आम्ही. एक दोन दिवस झाले आम्हाला झोप नाही, त्यामुळे मला कोण आहे कोण बाजूलाच गेलं मला नाही त्याला सांगता येणार.
आज शिवसेनेसोबत बैठकही झाली, तोडगा निघाला?
हो, जवळपास आमचं म्हणजे सर्व चर्चा ही थोडं फायनल स्टेजला आहे. आम्ही निश्चितपणानं सगळ्या ह्याच्यावर एकमत करू आणि चांगल्या पद्धतीचं अलायन्स आम्ही बीड नगरपालिकेमध्ये करू. फायनल स्टेजला चर्चा आहे आमची.
सोमवारी 3 वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची वेळ आहे. तुम्ही कधी उमेदवार जाहीर होताल अंदाज?
आम्ही आज संध्याकाळी एक यादी जाहीर करण्याचा आमच्या डोक्यात ते फुल फ्लेज आमची तयार झालेली आहे. एक पहिली यादी जाहीर करण्याचं आमचं आहे, सगळ्यांशी चर्चा करू आणि ती यादी जाहीर करू. आमचे सगळे फॉर्म रेडी आहेत, म्हणजे अर्ज दाखल केलेले आहेत. फक्त आता AB form जे काय आहेत, AB form आमच्याकडे आलेले आहेत सगळे, त्याला AB form लावून आम्ही सोमवारचा वेळ खूप ऑफलाईन आता दाखल करून घेत आहेत, ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. ऑनलाईनमुळं ते जे काही पोर्टल आहे ते पोर्टल स्लो होणं किंवा त्याच्यात अडचण येणं, त्या अडचणी आता राहणार नाहीत. ऑफलाईनमुळं आम्ही सगळे 3 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीनं सगळे व्यवस्थित सगळ्यांची तपासणी करून AB form सहित आम्ही यादी दाखल करू.
राजे, शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना काय आव्हान असणार?
माझं मतदारांना आपल्या माध्यमातून एवढंच आव्हान असणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अधिकृत पॅनल हा आम्ही त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशाने हा पॅनल आम्ही परिपूर्ण असा पॅनल हा तयार करतोय, ते सगळे अर्ज दाखल करतोय. मी मतदार बांधवांना आपल्या माध्यमातून आव्हान करत की कुठल्याही गोष्टीला थारा न देता अनेक अफवा संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न हा होतोय, याला कुठंही थारा न देता हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत असा पॅनल घड्याळ या चिन्हावर पूर्ण, आता आमच्यामध्ये युतीमध्ये जे येतील ते अजून निश्चित झालेलं नाही, युतीमध्ये येतील ते अशा पद्धतीचा हा पॅनल जो काही आहे तो असणार आहे. त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीला थारा न देता आपण विकासाच्या दूरदृष्टीला मतदान आपल्याला करायचंय. सक्षम उमेदवार देतोय, आणि विनिंग मेरिट असणारे उमेदवार देतोय. सामाजिक समतोल आम्ही याच्या माध्यमातून राखलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काय आहे, चारित्र्यवान उमेदवार आम्ही सगळेचे सगळे देतोय. मी परत एकदा मतदारांना आव्हान करेल की दादांचं काम हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, दादाची कार्यपद्धती सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. ही नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हावर ताब्यात देणं म्हणजे ती अजितदादा जे पालकमंत्री आहेत, जे जिल्हा नियोजनचं पूर्ण आराखडा त्यांच्या माध्यमातून केला जातो, निधीचा वाटप त्यांच्या माध्यमातून केलं जातं, त्यांच्या ताब्यात आपण ही नगरपालिका देतोय. त्याच्यामुळं आपल्याला मी आश्वस्त करत की म्हणल्याप्रमाणे की पहिली एक बारामती आणि ही दुसरी बारामती बीड शहर झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं मी सर्व जनतेला एक आव्हान करेन.
धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. दुसरी बारामती जर करायची असेल तर बीडची जी नगरपालिका आहे अजितदादांच्या ताब्यात द्या असं मत आमदार पंडितांनी व्यक्त केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जी पहिली यादी आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत जाहीर होणार असल्याचंही मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर गांधी, बीड.